नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Koregaon Bhima येथील विजयी स्तंभावर यंदाच्या वर्षी विशेष सजावट. कोरेगाव भीमा येथील विजय स्तंभावर यंदाच्या वर्षी विशेष सजावट असणार आहे. 2025 हे वर्ष भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष असून त्यानिमित्त विवेक बनसोडे यांच्या संकल्पनेतून बार्टी महासंचालक सुनील वारे, निबंधक इंदिरा अस्वार यांच्या मान्यतेने पुणे जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने 1 जानेवारी 2025च्या शौर्य दिनी भारतीय संविधान व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र, अशोक चक्र असलेला निळा ध्वज, जय भीम घोषवाक्य विजयस्तंभाच्या सजावटीमध्ये असणार आहे. यासाठी विशेष प्रयत्न कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे, रिपब्लिकन विद्यार्थी सेना प्रदेशाध्यक्ष विवेक बनसोडे, रिपब्लिकन कामगार सेना राज्यप्रमुख युवराज बनसोडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. यंदाच्या सजावटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पंचशीलच्या चौकटीत भारतीय संविधानाची उद्देशिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तैलचित्र असणार आहे. भारताचे संविधान हे भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधान दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडतो. हे जगातील सर्वात मोठे लिखित राष्ट्रीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. यंदा कोरेगाव भीमा विजय रणस्तंभावर भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष लक्षात घेऊन आकर्षक सजावट केली जाणार असल्याची माहिती विवेक बनसोडे, सर्जेराव वाघमारे, युवराज बनसोडे यांनी दिली आहे. RAYAT SANWAADसाठी पंडित वाघमारे, भोसरी, पुणे.